Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news.
धो-धो सरींचा सोलापुरात दुपारीच धिंगाणा.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
गुरुवारी मध्यरात्री Solapur शहरात रेकॉर्ड ब्रेक असा एकशे अठरा मिलीमीटर पाऊस झाला. त्यानंतर तो काल सायंकाळी अचानकच धो-धो बरसला. यात कमी म्हणून की काय, आज चक्क दुपारी तीन वाजता या धो-धो सरींनी धिंगाणा घातला. विजांच्या कडकडाटासह आणि ढगांच्या गडगडाटासह या पावसाने जलप्रलयाचा नजारा सोलापूरकरांना दाखवला. हवामान खात्याच्या नोंदीनुसार Solapur शहरात दरवर्षी सरासरी साडेपाचशे मिलीमीटर इतका पाऊस पडतो. मात्र अवघ्या तीनच दिवसात सुमारे दोनशे मिलीमीटर इतका पाऊस झाला हे विशेष. अनेक भागात दोन दिवसापूर्वी पडलेल्या पावसाचा निचरा होत नाही तोपर्यंत पुन्हा पावसाने दणका दिल्यामुळे पावसाचे संकट वाढू लागले आहे. कमी कालावधीमध्ये जास्त पाऊस पडल्यामुळे शहरवासियांची दाणादाण उडाली. त्यामुळे Solapur शहरवासियांना आता पाऊस नको रे बाबा अशी म्हणण्याची वेळ आली आहे. सोलापुरात मुसळधार पावसामुळे गोव्याहून सोलापूरला येणारे फ्लाय नाईन्टी वनचे विमान झाले रद्द. येणारे आणि जाणारे पंचेचाळीस ते पन्नास प्रवाशांचे झाले हाल. सोलापूरच्या होटगी रोड एअरपोर्टला मिळणार लवकरच पूर्णवेळ एअरपोर्ट संचालक. सोलापुरातील चोपन्न मीटर रस्त्यावरील रेल्वे अंडरब्रिजच्या अप्रोच रोडचे काम बऱ्याच दिवसांपासून रखडले. सोलापुरातील छत्रपती संभाजी महाराज ते छत्रपती शिवाजी महाराज या रस्त्यावरील दुभाजकांमध्ये झाडे लावण्यासाठी नवीन प्रयोग, आता लावली जाणार जाळी. Solapur जिल्हा परिषदेकडील त्रेचाळीस बोगस दिव्यांग प्रमाणपत्रे काढलेल्या शिक्षकांची तपासणी न झाल्याबद्दल आमदार प्रशांत बंब यांनी व्यक्त केली नाराजी.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा one sixty eight two B H K आणि थ्री बी एच के लक्झुरियस फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, E V charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क सत्याहत्तर आठशे त्रेचाळीस आठशे.
Sonal Panchal Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDESCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, hundred percent practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, one zero one Benua Vista, Saat Rasta, Station Road, Solapur. Contact seven double four seven double eight eight two double two and six three double nine double eight eight two double two.
बंजारा समाजाला व्हीजेएनटी ऐवजी एस टी प्रवर्गातून आरक्षण द्यावे या मागणीसाठी सोलापुरातील बंजारा समाज मंगळवारी जिल्हाधिकारी कार्यालयावर काढणार मोर्चा. पंजाबराव डख यांचा अंदाज ठरला खरा. सोलापुरात पुन्हा मुसळधार पाऊस, आणखी चार दिवस पावसाचे. पुण्यात रिमझिम पाऊस, उजनी धरण तुडुंब म्हणजे एकशे आठ टक्के भरले. धरणात एकशे एकवीस टीएमसी इतका पाणीसाठा. पुणे जिल्ह्यातील मंचर येथील मशिदीचा भाग कोसळला. कोसळलेल्या भागाच्या खाली भुयारासारखी रचना आढळल्याने परिसरात खळबळ. प्रशासनाकडून दोनशे पोलीस तैनात. कोल्हापूरमधील शाही दसरा महोत्सवाला आता पूर्ण राज्यस्तरीय सणाचा दर्जा मिळाला असून या महोत्सवासाठी अजून जास्तीत जास्त सरकारी निधी आणि पाठिंबा देण्याचा झाला निर्णय.
व्ही आर पवार सारीज सेलचा बंपर धमाका. नवीन कलेक्शन, अफलातून दर, up to fifty to seventy percent off. तुमच्या आवडत्या साड्या आता खास किमतीत. आता वेळ आहे जबरदस्त बचतीची. साड्या, ड्रेस, लेहंगा सगळं स्वस्तात. लवकर या, स्टॉक संपण्याआधीच. व्ही आर पवार सारीज, दोनशे पंच्याहत्तर, चाटी गल्ली, Solapur. फोन पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
पुणे जिल्ह्यातील पानशेत तसेच खडकवासला धरणातून पाणी सोडणे सुरू. आता उजनीतून देखील पाणी सोडावे लागणार. जून ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये अतिवृष्टीचा फटका बसलेल्या Solapur, हिंगोली, चंद्रपूर, वर्धा आणि नागपूर या जिल्ह्यातील चौऱ्याऐंशी हजार शेतकऱ्यांना मिळणार त्र्याहत्तर कोटी रुपयांची मदत. बंजारा समाजाला अनुसूचित जातीचे आरक्षण लागू करण्याच्या मागणीसाठी धाराशिव जिल्ह्यातील तरुणाने केली आत्महत्या. पवन गोपीचंद चव्हाण असे आत्महत्या केलेल्या तरुणाचे नाव. उज्ज्वल निकम यांची विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती रद्द करा. ॲडव्होकेट असीम सरोदेंमार्फत सरकारला लीगल नोटीस. संजय राऊत यांचा खोचक सल्ला, म्हणाले जरांगे पाटील आणि भुजबळ यांना सोबत घेऊन देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषद घ्यावी.
कायझन होंडा घेऊन आले आहे धमाकेदार ऑफर. सात हजार रुपयांचा कॅश डिस्काउंट. जुनी गाडी एक्सचेंजवर मिळवा दोन हजार बोनस. अधिक माहितीसाठी संपर्क त्र्याऐंशी ऐंशी शून्य दोन सत्तर शून्य चार आणि त्र्याऐंशी ऐंशी शून्य दोन एकाहत्तर एकोणतीस. Kaizen Honda, old employment चौक, Solapur.
पंतप्रधान मोदींकडून देशभक्तीचा व्यापार, उद्धव ठाकरेंचा भारत पाक सामन्यावर संताप. उद्या मोदींना राज्यातील हर घर से सिंदूर पाठवणार, उद्धव ठाकरेंची पत्रकार परिषदेतून मोदी सरकारवर टीका. सामन्यातून शिवसेनेने केली टीका, व्होट चोरीतून सी पी राधाकृष्णन यांची उपराष्ट्रपती पदासाठी निवड झाल्याचा उल्लेख. उद्यापासून पुन्हा सुरू होणार जम्मूमधील वैष्णोदेवीची यात्रा. पंतप्रधान नरेंद्र मोदी मणिपूर दौऱ्यावर. चुराचंदपूर या ठिकाणी सात हजार तीनशे कोटींच्या प्रकल्पाचे केले उद्घाटन. म्हणाले, हिंसाचारग्रस्त भागाला पुनर्जीवन करण्याचे काम सुरू.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.